नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणारे ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन.
सांगलीमध्ये 9 ऑगस्ट क्रांतिदिनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सांगली जिल्हा एकवटला. 9 ऑगस्ट म्हटले की क्रांतिदिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो असून या आज महाराष्ट्रात सर्व मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. बऱ्याच दिवसापासून मराठ्यांना आरक्षण द्या या मागणीसाठी मराठा समाज रस्त्यावर शांततेने उतरला आहे. यासाठी महाराष्ट्रात आजपर्यंत 56 मोर्चे बहुसंख्य लोक एकत्र येऊन काढले गेले, परंतु आत्ताच्या सरकारने याची दखल घेतली नाही म्हणून आज पुन्हा महाराष्ट्र बंदची हाक मारण्यात आली होती. त्यासाठी सांगली जिल्हा पूर्ण रस्त्यावर उतरला असून सांगली येथे स्टेशन चौकात सर्वजण एकत्र पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
सारखं डोक्यात आता बाकी काही नाही. हां.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण आमच्या हक्काचं? अरे आरक्षण आमच्या हक्काचं. आणि या फसवीर सरकारचं करायचं काय? सगळ्यांना विनंती आहे, ज्या समोर गाड्या आहेत त्या बाजूला
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आज महाराष्ट्रात जवळजवळ 58 मोर्चे काढले, सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. भारतीय राज्यघटना 340, 368, 16(4) याद्वारे त्यांना आरक्षण देता येत होतं, मराठ्यांना दिलासा देता येत होतो. मराठ्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे. 97% लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत. त्यामुळं यांना आरक्षण देणं सरकारला शक्य होतं. 16(4)चा वापर जर केला असता तर कोर्टाचा त्यावर प्रभाव झाला नसता, परंतु सरकारनेही आजपर्यंत न करता मराठ्यांना सतत फसवण्याचं काम करून यांना कोणत्याही प्रकारचा दिलासा दिला नाही. त्यामुळे ही आज महाराष्ट्रात जे आंदोलनाचा भडका उडलेला आहे तो ह्या राज्य सरकारच्या नाकारते कुचकामी धोरण आणि निष्क्रिय असे मुख्यमंत्री आणि भाजपचं सरकार, या सरकारमुळं आरक्षण हे लटकलेलं आहे, बाकी कशामुळं नाही. आणि ही जी काय परिस्थिती चिघळलेली आहे याला संपूर्णतः हे भाजपचं सरकारच जबाबदार आहे.
मागण्यांसाठी आपण इथे बसलेलो आहे.
एवढ्या जोरात घोषणा, एवढ्या लवकर आरक्षण. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर!
जय जिजाऊ! आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं!
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून जायचे.
एक मराठा, एक मराठा!
दहाही तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. सुमारे 500 ते 600 गावं, 700 गावापैकी आज कडकडीत बंद होती. 100% जिल्हा बंद झाला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी जिल्हा बंदची हाक दिली होती. तो बंद आमचा 100% यशस्वी झालेला आहे. कुठेही गालबोट लागलेली नाही आणि अत्यंत शांततापूर्ण मार्गानं हा बंद आम्ही यशस्वी केला. यापुढच्या काळामध्ये जे काही आंदोलन राज्य पातळीवरून येईल त्या पद्धतीनं केलं जाईल, पण जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी मान्य होत नाही, तोपर्यंत हा मराठ्यांचा एल्गार द्वेषानं, आक्रमकतेनं सुरूच राहणार. आत्तापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गानं लढे केलेले आहेत, पण यापुढच्या काळामध्ये तीव्र आणि हिंसक आंदोलन, आक्रमक आंदोलन कसं असतं हे मराठे महाराष्ट्राला दाखवून देतील, पण ती वेळ भारतीय जनता पक्षानं आमच्यावर आणू नये.